हाय, कसे आहेत सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काय नाही, संध्याकाळचं स्नॅक्स बनवायचं चाललंय. बघा कसा पसारा आहे सगळा. आंबा कट करून ठेवला आहे ना खायला, आणि माझा कुकर लावून झाला आहे. त्या कुकरमध्येच हे मी जरा शेंगदाणे आणि चणे उकडले होते मिस्टरांसाठी. संध्याकाळी काय खायचं मोठा प्रश्न पडतो, थोडी भूक पण लागतेच ना ऑफिसवरून आल्यावर. मग साधं सिंपल चणे शेंगदाणे, पण ते नुसतेच खायला बरे वाटत नाहीत, म्हणून आता त्याच्यामध्ये थोडंसं मसाला टाकला आहे लाल तिखट. आणि आता हा कांदा, टोमॅटो, म्हणजे ह्याची भेळ, चणे शेंगदाण्याची भेळ झालं. कांदा टोमॅटो काय भाजायचा नाही, त्या गरम ह्याच्यात नुसतं असं टाकला थोडासा त्याला हे ओलसरपणा येण्यासाठी, थोडा गरम होण्यासाठी. आता थोडासा चाट मसाला टाकणार आहे, एकदम किंचित, आणि थोडासा लिंबू. ते मध्ये मध्ये टी व्ही चालू आहे ना, त्याचा आवाज येतोय, तो डिस्टर्ब होते. किचन आणि बाजूलाच हॉल आहे ना, आणि आवाज मोठा करून ऐकायची सवय आहे, काय किती बोलू, <laughs> त्याच्यामुळे मध्ये मध्ये मला त्याचा आवाज येत असेल. हे पहा, असं कोथिंबीर, कांदा, शेंगदाणे, चणे उकडून हाच आता evening snacks आहे. एवढं जर खाल्लं तर दुसरं काय खायची गरज नाही. म्हणजे ते काय कसं संध्याकाळी आपण जेव्हा येतो ना बाहेरून, ही पुरुष मंडळी किंवा आपण लेडीज जरी ऑफिसवरून आलो तरी आपल्याला एक ना काहीतरी भूक लागलेली असेल, खाण्याची तलप होते. मग त्यावेळेला आपण कसं बाहेर येताना गाड्या असतातच, कोण पाणीपुरी खाऊन येतं, कोण वडापाव खाऊन येतोय, कोण काय तेलकट वगैरे. त्याच्यापेक्षा हे बघा असं झालेलं आहे. थोडं त्यांना दिलं, आता थोडं मी खाणार आहे. आणि हे खात खात स्वयंपाक स्वयंपाक म्हणजे काय ना, सॉरी मी भाकरी करून गेलेली आहे. आणि कसं आहे, सॉरी खाऊन घेते आधी, <laughs> बरं वाटत नाही तुमच्यावर खाताना बोलायला, सॉरी. हां हां तर ह्या शेवग्याच्या शेंगेचं कालवण करणार आहे. आणि कसं आहे, आमच्या दोघांना पातळ कालवण असतं ना भाकरीवर की बरं वाटतं, ती अशी कुस्करून चुरून भाकरी खातात ना, जास्त तेल न घालता साधं सिंपल आम्ही बनवतो.
कारण भाकरीबरोबर ना पातळ जेवढं कालवण असेल तेवढं जातं, कारण ती थोडीशी ड्राय असते ना, घट्ट असते. चपाती कशी अशी मऊ मऊ असते. तर हे करताना मी काय करणार आहे माहिती आहे का, हा वाटलेला मसाला आहे माझा. वाटलेला म्हणजे आमच्या देशावरच्या पद्धतीने लसूण, खोबरं, ल खोबरं सुकं चांगलं भाजून घ्यायचं, लसूण, कोथिंबीर आणि मी थोडं आलं पण टाकलं त्याच्यामध्ये. तर आता घेते करायला, पातेल्यातच करते ह्या. सगळ्या बायकांचा एकच प्रश्न, काय जेवण करायचं, आणि उन्हाळ्यात तर जेवण पण जात नाही आणि रोज काय करायचं. आणि कसं होतं, मुलं लहान वगैरे असतील ना तर आपण वेगवेगळं काहीतरी करतो. नंतर कसं असतं, एकदा मुलं मोठी झाली, आपापल्या मार्गाला लागली की दोघंच राहिले घरात की मग काय असतं, काहीतरी बनवायचं आणि खायचं, तसं चाललंय. तर थोडंसं तेल टाकलं, बघा तुम्हाला दाखवते मी, तुमच्या गप्पा मारत मारतच हे करते, तेवढ्याच गप्पा होतात. आणि हा आमचा आहे घाटी मसाला. घाटी मसाला का घाटी का बोलतात काय कळत नाही आम्हाला. मी नाही घाटी शब्द वापरत, मी बोलते देशावरच्या लोकांचा मसाला आमचा. हा तेलात भाजायचा चांगला, म्हणजे कलर येतो. आणि मग त्याच्यामध्ये हा एक मसाला आणि शेवग्याची शेंग आणि दाण्याचं कूट एवढंच घातलं की छान होतं. हे बघायच्यात आहे दाण्याचं कूट. तर हे हां, तर सांगायचं काय, जरा झणझणीत व्हायला पाहिजे म्हणून दोन चमचे टाकले. आणि हा माझा मसाला टाकला, हा बघा वाटलेला थोडासा, त्याच्याने त्याला ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये पण लसूण खोबरं आहे या चटणीत. आणि छान अशी शेंग भाजून घेतल्या आणि पाणी भरपूर टाकायचं आणि शेंग शिजली पाहिजे आणि ते दाण्याचं कूट असं मिळून आलं पाहिजे. हे बघा भाजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी, अशी कसरत करावी लागते. छान तेलात भाजून त्याला असा छान कलर आलाय. थोडं अजून पाणी टाकते. आता हे बघा, आता याला चांगली उकळी आली की मग दाण्याचं कूट टाकायचं असं. तर सांगायचं म्हणजे काय, अरे मीठ टाकायचं राहिलं, बोलण्याच्या नादात मीठ सगळ्यात महत्त्वाचं. आता मी चहा ठेवणार एका साईडला, हो त्यांचं खाऊन होईल तोपर्यंत. आणि हा आंबा पण खायचा आहे, पण आता थोड्या वेळाने खातो.
तर ना असं एक लाईफमध्ये आपलं कसं माहिती आहे, मुलं मोठी झाली ना की खूप वेळ वाचतो. आणि जेव्हा असं सुट्टी असते ना, जेव्हा वर्किंग वुमन, त्यांना खूप असं वेळ खायला उठतं. तसं झालं आहे मला आता काय करायचं, कारण काय आलं अहोंना पण सुट्टी नाही मिळत आहे की कुठे बाबा जाऊया काय करूया, नाही एरवी आमचा प्लॅन असतो, सुट्टीच नाही मिळत तर कुठे जायचं असं झालं ना. मी दिवसभर आपली एकटीच असते घरामध्ये, काहीतरी चुटूमुटू करत असते, इकडे साफ कर, तिकडे झाड जरा हे पूस ते पूस असं. आता म्हटलं एक बरं आहे की तुमच्याबरोबर बोलणं होतं, ऑडियन्स आपला व्ह्युअर ह्या काय म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, सोशल मीडियावरची जी मैत्रिणी आहेत किंवा हे जे न दिसणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत पण रोज माझ्यासोबत जोडल्या जातात, त्यांच्यावर जरा बोलते, मग थोडं मन हलकं होतं आणि शेअरिंग होतं, बरं वाटतं. तर बघा त्याला छान अशी उकळी आली आहे. हा हा, आता याच्यात मी टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट, कूट म्हणतो आम्ही याला, कूट, दाण्याचं कूट. आणि काय सोपं आहे म्हणणार, काय दाखवते, पण काय करणार, बोलायचं आहे तुमच्याबरोबर म्हणून म्हटलं हे करत करतच गप्पा माराव्यात, काम होत करत करत म्हणजे सगळं होऊन जाईल माझं. तर आता आवरते हे छानपैकी, मस्त चहा घेणार आता. तर बायकांना पडणारा प्रश्न एक फोर्टीज आफ्टर फोर्टीज फिफ्टीज ज्यांचे छान छान असे ग्रुप असतात त्यांनी छान फिरायला जावं, एन्जॉय करावं आणि करतात. आत्ता माझ्या मैत्रिणी येऊन गेल्या, पण त्यांचे वेकेशन सुरू आहेत, त्यांचे प्लॅन्स आहेत कुठे कुठे जायचे, त्याच्यामुळे दरवर्षी माझा असतो ना, मग मी त्यांच्या तावडीत सापडत नाही. तर यावर्षी त्यांचे आहेत कारण यांना सुट्टी नाही आहे. तर गेल्या वर्षी आम्ही कुठे सिंगापूर थायलंडला वगैरे गेलो होतो. आता निदान इथल्या इथे जवळ जायला पण दोन दिवस पण सुट्टी नाही आहे असं झालं आहे. बघूया आता. आणि कसे गावाला पण जायचं आहे, मग जर त्यांना दोन चार दिवस सुट्टी मिळाली तर मग गावी पळणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं. कारण गावाला गेलं तर बाहेर कुठे फिरायला जायची गरज नसते, तिकडे जाऊन आलं की मग फ्रेश असते, किंवा तिकडे तरी आता जायला त्यांना सुट्टी मिळते, मला आहे मी जाऊ शकते, पण कसं त्यांचा डबा वगैरे पण असतो. आणि मग म्हटलं की पण मी जाणार आहे त्यांच्या अगोदर मी जाणार आहे थोडे दिवस, म्हणजे मला माहेरी थोडे दिवस राहायला मिळेल. आणि मग कायच, तर अशा ह्या गप्पा चाललेल्या आहेत तुमच्याबरोबर. बरं वाटतंय गप्पा मा हे करायला मारायला. आणि आता चहा करते, येते का मंडळी चहा घ्यायला? <laughs> असं प्रत्यक्ष भेटलो असतं तर आपण किती बरं आलं असतं, किती गप्पा मारल्या असते, बापरे. आणि ना मला बोलायला खूप आवडतं.
बोलायला खूप आवडतं माणसांना, बोलायला कोणीतरी हवं आहे. आता माझ्या सासूबाई गावी असतात ना एकट्याच, तर त्या एकट्या असल्यावर चिमण्या, कावळे, पक्षी यांच्याशी बोलत असतात. कावळा आला की त्याला काहीतरी देणार, आलास का, गेलास का, आले बाबा बस. खरं आहे, माणसाला बोलायला कोणी नसेल ना तर हे होतं फार. आत्ता आम्ही दोघं जण चहा आल्या आल्या एक चहा झाला, आमच्याकडे दोन वेळा चहा होतो. एक पहिला आल्या आल्या चहा झाला, आता सेकंड राऊंड आहे संध्याकाळचा, त्यांना लागतो. हा खाऊन झाला ना ब्रेकफास्ट, स्नॅक्स खाऊन झाले की परत एकदा चहा घ्यायचा, मग चालायला जायचं. थोड्याशा गप्पा केल्या आम्ही, पण ते पण दमून आलेले असतात आणि किती गप्पा मारणार. रोजचं डेलीचं सांगून झालं माझं सगळं. आणि आता कशी माहिती आहे, मी खूप फ्रेश आहे, मला घरात असल्या मी आराम आहे, मी त्यावेळी मी एनर्जेटिक असते ना. एरवी कशी मी पण दमून आलेली असल्यावर मग थोड्याशा गप्पा मारल्या की हां चला चला थोडं पडूया, आराम करूया, असं असतं. तर हो गया है मेरा सब. तुमच्याशी बोलता बोलता बघा चहा पण तयार झाला, आमटी पण टाकून झाली फोडणीला, आणि आता मस्त चहा घेणार आहे. असं सगळं आवरून झालेलं आहे. आणि कंटाळा आला तरी काही ना काहीतरी करत राहायचं, जसं मी काहीतरी करतेच आहे. येतो कंटाळा, कधी कधी वेळ जात नाही, त्यावेळेला आपण आपण काहीतरी शोधायचं, करायचं. तर आता मी उद्या काय करणार आहे, उद्या काय करायचं तर आजच ठरवावं लागतं. उद्या बघूया, फ्रीज साफ करायचा विचार करते, बरेच दिवस झालं केलेलं नाही आहे. आता एक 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 कामं काढून घेते. चालायला आलोय, दमलोय आता मस्त तिथे ताडगोळ्याला बसलाय, याच्याकडे ताडगोळे घेतो, उन्हाळ्यात बरे वाटतात ते खायला. तो काय म्हणतो तो,
पन्नास रुपये सहा.
पन्नासला सहा. छान राऊंड मारून आलो. आणि हे बघा ताडगोळे आणले जातात, ते खायचे मस्त आहे की. काढा प्लेटमध्ये काढा, एवढं गरम होतंय.
ताडगोळे आज त्याच्याकडे लहान होते ताडगोळे,
हां आज लहान होते, काल आणले ना असे छान होते, मस्त होते.
मस्त होते.
आणि जे मोठे होते त्याच्यात मग काय पाणी नसतं.
पाणी नसतं, नरम नसतात, कडक असतात.
थंड मस्त ताडगोळे खायचे. आणि तुम्हाला दाखवते शेवग्याच्या शेंगेचं कालवण तयार आहे, असं झालेलं आहे बघा ते. आणि आता हे हे ताडगोळे पहिले ताव मारायचा.
मस्तपैकी कालवण भाकरी खायची. ताडगोळे.
आजच्या किचन गप्पा अशा चांगल्या रंगल्या होत्या, भारी वाटलं गप्पा मारायला. आणि एवढं गरम झालं आहे तर सगळं रेडी आहे आता मस्त हे ताडगोळे खायचे. उन्हाळ्यात जेवढं जितकं पाणीवाले फ्रूट्स खाता येईल तेवढं खायचे. तर भेटूया पुन्हा अशाच गप्पा मारायला. छान वेळ पण गेला तुमच्यावर साधी सोधी रेसिपी शेअर करण्यावर, काय त्याच्यात विशेष नाही, पण ते आपलं तेवढाच गप्पा झाल्या ना बायकांच्या किचन गप्पा. तर उद्या पुन्हा भेटूयास, उद्या किंवा परवा बघूया आता कसं ते. तर बाय बाय, स्वस्त राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि आनंदी राहा. Bye bye, take care.